नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली आहे एक हजार क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये जात आहे पांढरा कांदा. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे बारा हजार सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये जाते लोकल कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे एकोणीस हजार सातशे नऊ क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे सहा हजार चारशे चार क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये.